नमस्कार. karanji बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे सारण, कारण जर तुमचं सारण टेस्टी झालं तर तुमची karanji टेस्टीच बनते. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एकदम फर्स्ट क्लास अशी सारणाची रेसिपी. जे सारण तुम्ही 3 ते 4 महिने फ्रीजच्या बाहेर असंच ठेवू शकता, त्याला अजिबात खराब होण्याची भीती नसते. तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही त्याच्या करंज्या बनवू शकता. त्याचबरोबर ती karanji खूप टेस्टीसुद्धा असणार आहे. तर यासाठी बघा, इथे मी एका कढईमध्ये 300 ग्राम डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, म्हणजे ज्याची साली काढून खोबरं वाळवलेलं असतं ते वालं खोबरं. इथे तुम्ही साधा खोबऱ्याचा खीससुद्धा घेऊ शकता. तर हे मी अगदी मंद गॅसवरती 3 ते 4 मिनटं भाजून घेणार आहे. यातलं मॉइश्चर निघेपर्यंत आणि याचा छान कुसकुरा होईपर्यंत आपण याला भाजणार आहोत. खूप खरपूस किंवा अगदी लालसर होईपर्यंत न भाजता अगदी कमी आचेवरती अगदी 4 ते 5 मिनटं आपण याला भाजून घेणार आहोत. तर इथे बघा, हाताने क्रश केलं तर खोबरं मऊ लागते. तर यातला मॉइस्ट निघेपर्यंत आणि खोबरं छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला खोबरं परतून घ्यायचं आहे. इथे खोबऱ्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे, तर मी गॅस बंद करते आणि तुम्ही जर बघितलं तर आधीपेक्षा खोबरं थोडंसं कुरकुरीत लागतं, इथे तुम्ही बघू शकता. तर आता मी गॅस बंद करते आणि या भांड्यामध्ये असंच खोबरं ठेवणार आहे, जेणेकरून अजून ते थोडं छान क्रिस्पी होईल. इथे अजून एका कढईमध्ये मी घेतलेले आहेत 4 ते 5 चमचे तीळ, साधारण अर्धी वाटी आणि 2 चमचे खसखस. तर हे दोन्ही पदार्थ आपण छान भाजून घ्यायचे आहेत. हे भाजताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि थोडासा चटचट आवाज येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजलेले जिन्नस आपण काढून घेऊया. त्याच्यामध्ये मी भाजते ड्रायफ्रूट्स, त्याच्यामध्ये काही काजूचे काप आहेत, 1 चमचा चारोळी आणि काही बदामाचे तुकडे आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे ड्रायफ्रूट्स कमी जास्त करू शकता. तर ड्रायफ्रूट्स आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. अगदी 2 मिनिटांमध्ये ड्रायफ्रूट्स छान भाजले जातात. तर त्या ड्रायफ्रूट्स चांगले भाजलेले आहेत. मी गॅस बंद करते आणि इथे बघा, आपण जे तीळ भाजलेले होते आणि खसखस, तर ते थंड झालेलं आहे, तर त्याची मी बारीक पावडर करून घेते. मिक्सरमध्ये मी अशी छान पावडर करून घेतलेली आहे. आता खोबरंही आपलं थंड झालेलं आहे, ते एका मी परातीमध्ये घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा किलो एवढी मी साखर घालणार आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण आपले बाकीचे जे जिन्नस आहेत त्याला आपल्याला साखर तेवढी लागणार आहे. लक्षात ठेवा, इथे मी कुठेही रवा वापरलेला नाही. रव्यामुळे कधी कधी karanji कचकच लागते नंतर, तर त्याच्याऐवजी आपण इथे तीळ आणि खसखस वापरलेला आहे. तर खोबरं आणि साखर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हो, लक्षात ठेवा, जेव्हा खोबरं पूर्णपणे थंड असेल तेव्हाच आपल्याला याच्यामध्ये साखर घालायची आहे. इथे मी थोडेसे बेदाणे घातलेले आहेत.
आणि आपण जे ड्रायफ्रूट्सचे काप होते जे आपण भाजून घेतले होते तेही घातलेले आहेत. खसखस आणि पांढरे तीळ यांची जी पावडर बनवली होती तीसुद्धा मी घातलेली आहे. आता याच्यामध्ये मी इथे घालते सुंठ पावडर. साधारण 2 चमचे इतकी सुंठ पावडर तुम्ही इथे वापरू शकता. सुंठीमुळे आपल्या सारणाला खूप छान चव येते. आणि इथे 1 ते 1.5 चमचा मी घेतलेली आहे वेलदोडा पावडर. आता हे सगळे जिन्नस आपण छान मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि फायनली सगळं छान मिक्स झाल्यानंतर तयार झालेलं आहे आपलं मस्त अगदी चविष्ट असं सारण. तर हे तुम्ही डब्यात भरून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला करंज्या करायच्या असतील तेव्हा तुम्ही हे सारण नक्की वापरू शकता. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि या दिवाळीला माझ्या पद्धतीनं सारण करून तुमची karanji कशी बनली ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा.